नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जय आता जेवणाचं ताट घेऊन आईसमोर आलेला असतो. तेव्हा आता रायाची आई मात्र शांतपणे जयकडे बघत असते. त्यावर जय म्हणू लागतो, आई चल पटकन 2-3 घास खाऊन घे बरं, तू काहीच खाल्लं नाही, चल बरं पटकन खाऊन घे, असे म्हणून जय आता आपल्या हाताने आईला भरू लागतो. पण आता आई काही खायचं नावच घेत नाही. आई सारखी एकटक जयकडे बघत असते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आई अगं तू जर असं खाल्लं नाही तर कसं जमेल बरं? हे बघ आपल्याला ना उद्या सकाळी लवकर अवॉर्ड घ्यायला जायचं आहे, त्यामुळे तुला यायचं आहे ना माझ्याबरोबर. अगं तुझ्या मुलाला एवढा मोठा अवॉर्ड भेटणार आहे, त्यामुळे आई प्लीज पटकन खाऊन घे, चल बरं. तेवढ्यात आता जयला पुन्हा फोन येऊ लागतो. जय आता फोन उचलतो. आता जयला अभिनंदनासाठी खूप सारे फोन येत असतात. तेव्हा जय म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे चालेल. त्याच वेळेस आता फोन बंद होतात. जय म्हणू लागतो, आई अगं इकडे मला फोनवर फोन येतात अभिनंदनासाठी आणि तुझं काय गं, तू 1-2 घास खाऊ शकत नाही का तुझ्या मुलाच्या हातचे? चल बरं पटकन खाऊन घे, तू जर अशी वागली तर कसं चालेल? हे बघ दुपारी कसं त्या रायाच्या हातनं खाल्लं होतं की नाही, खाल्लं होतं ना, त्यामुळे तुला माझ्या हातनं खावंच लागेल आई, त्यामुळे खा पटकन. हे बघ लहानपणी तू चिटिंग केलेली, तू माझ्यापेक्षा जास्त प्रेम त्या रायावरती करायची आणि आताही तू तेच करते मी बघतोय, त्यामुळे आई पटकन माझ्या हातनं खाऊन घे, असे आता ओरडतच म्हणत आता जय लगेच पुन्हा एक घास घेतो आणि आईला भरू लागतो. पण आई काही खायला तयार नसते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आई तुला खावंच लागेल, दुपारी कसं खाल्लं होतं, त्यामुळे आता काही करून तुला खावंच लागेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, त्या रायाला विसरून जा, तो राया आपल्यात नाही आहे, कारण त्याने आपल्या बापाला मारलं एवढं लक्षात ठेव, त्यामुळे तो राया मला नको आहे, नकोस आहे तो मला, पुन्हा त्या रायाचं नाव या घरात मी घेणारसुद्धा नाही, त्यामुळे तुला माझ्याच हातनं खावं लागेल, आई खा पटकन, असे म्हणून आता जबरदस्तीने जय आपल्या आईच्या तोंडात घास घालतो. पण मात्र आई तो घास चावता येत नसल्यामुळे तसाच तोंडात धरून ठेवते. तेव्हा जय म्हणू लागतो, आई काय करते तू, अगं घास जबरदस्तीने घातला मग तो खाया ना, अगं तोंडात धरून नको बसू आई, खा ना. पण तरी आता आई काही खायला तयार नसते. त्याच वेळी जयचा फोन पुन्हा वाजू लागतो. आता जय लगेच रागानेच भडकतो आणि म्हणू लागतो, आई हे बघ माझं ना डोकं फिरलं या, तू पटकन खाऊन घे, हे बघ मी एवढा फोन घेतो आणि तोपर्यंत तू तो घास खाऊन घ्या, असे म्हणून जय आता आपला मोबाईल हातात घेतो आणि फोनवरती बोलण्यासाठी थोडासा बाजूला येतो. आता जयला कॉंग्रॅच्युलेशन करण्यासाठी खूप सारे फोन येतात. जय आता फोनवरती बोलतो आणि आता लगेच आईकडे पाठीमागे वळून बघतो, तोपर्यंत रायाची आई गायब झालेली असते. आता लगेच जयला धक्काच असतो. जय आजूबाजूला घरात आईला आवाज देऊ लागतो, आई अगं कुठे गेलीस तू, आई. आई मात्र घरात कुठेही नसते. जय मात्र घाबरतो. जय पटकन आता दरवाजा बंद करून इकडे बाहेर आईला शोधण्यासाठी आलेला असतो, कारण भरपूर रात्र झालेली असते ना. नेमकं आता आई कुठे गेली कुठे नाही याची त्यालाही काळजी वाटू लागते. त्याच वेळेस आता इकडे राया एका झाडाखाली येऊन बसलेला असतो. आता मात्र रायाला कशी आपली आई भेटली नंदी महाराजामुळे, खरंच आज आपल्याला आपली माऊली भेटली. तिथून पुढे जे जे काही सगळं झालं, कसं आईने रायाच्या हातचा घास खाल्ला, आईने जयचा घास न खाता झिडकारून लावला, हे सगळे क्षण आता रायाला आठवत असतात. पण ऐनवेळेस शेवटी रायाने आपल्या आईचा हात स्वतःहून कसा घोरपडेच्या हातात दिला, हे सगळे क्षण आठवताच राया मात्र जोरजोरात रडू लागतो आणि मला लागतो, आई काय केलं गं हे मी, तुला पुन्हा गमावलं गं तुझ्या ह्या रायाने, खरंच आई मला तुझी खूप आठवण येते गं, असे म्हणून आता इथे राया रडत असतो. त्याच वेळेस रडत असतानाच राया म्हणू लागतो, आई तुझा हा राया नाही जगू शकत गं, पण चुकला हा तुझा राया. मी भावनेच्या भरात जाऊन निर्णय घेतला आणि तुझा हात त्या घोरपडेच्या हातात दिलाय खरा, पण मी नाही जगू शकत गं तुझ्याशिवाय, कारण तुला भेटण्यासाठी तुझ्या प्रेमासाठी खूप आसुसला होता गं तुझा हा राया, पण काय करू आई मी, मला काहीच सुचत नाही, असे म्हणत आता राया रडत असतो. तेवढ्यात लगेच आता तिकडे मंजिरी डबा घेऊन येते. आता मात्र लगेच मंजिरी लागते, राया अरे रडतोयस तू? तेव्हा लगेच राया लागतो, मिस फायर तू इकडे काय करती? तेव्हा मंजिरी लागते, राया मला चांगलंच माहिती, जेव्हा तुला दुःख होतं, यातना होतात, तेव्हा तू याच जागेवरती येतो आणि रडत बसतो, स्वतःशीच बोलत बसतो, हो की नाही? तेव्हा राया लागतो, मग मिस फायर काय करायचं मी, कुणाशी बोलायचं माझ्या मनातलं? तेव्हा लगेच मंजिरी आता रायाजवळ बसते आणि लागते, राया तुला कोणीच नाही आहे का आपल्या मनातलं बोलायला असं? आम्ही आहोत ना, जीजी नानांना तू आई वडील मानतो ना, मग त्यांच्याशी नाही बोलू शकत का तू मनातलं? सांग ना राया. तेव्हा लगेच आता राया लागतो, मिस फायर अगं काय सांगू आणि काय बोलू, आज मी पुन्हा एकदा माझ्या आईला गमावलंय गं. तेव्हा मंजिरी लागते, हे बघ राया तू रडू नको बरं, शांत हो आधी, मला आधी एका प्रश्नाचं उत्तर दे बरं उत्तर. हे बघ सगळं तुझ्या बाजूने घडत होतं, आईने ही तुझीच साथ दिली होती, मग ऐनवेळेस तू असा निर्णय का घेतला राया? आता मात्र राया लगेच आपल्या डोक्याला हात लावतो आणि जोरजोरात रडू लागतो. तेव्हा मंजिरी मागते, बरं बरं राया ठीक आहे ठीक आहे, नको सांगू, हे बघ पण तू असा रडू नको, तू काहीतरी खाऊन घे बरं. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर मला भुका नाही आहे, मला खायचंच नाही. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे असं काय करतोय, हे बघ तू हे सगळं कशासाठी केलं, आईच्या प्रेमासाठीच तू जयच्या हातात आईचा हात सोपवला की नाही? मग जर त्या आईला कळलं की तू काही खात नाही, इकडे रडत बसलाय, तर कसं वाटेल त्या आईला? त्यामुळे हे बघ राया, आईसाठी तरी तुला दोन घास खावेच लागतील. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर खरंच मी नाही खाऊ शकत गं, कारण मी माझ्या आईला गमावलंय मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे असं कसं बोलू शकतोस तू, गमावलं म्हणजे तुझी आई फक्त जयकडे गेली, तू काय तिला डायरेक्टच गमावलंय असं थोडंच आहे. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर अगं मी आता दुसऱ्यांदा आईला गमावलं. लहानपणी जेव्हा गावकऱ्यांनी आमचं घर जाळलं होतं तेव्हा मला वाटलं की माझी आई या घरात जळून खाक झाली, मी तिला गमावलंय, असंच झालं. आणि तिथून पुढे जी वनवन भटकत गेलो, जगत गेलो, जसं कोणी खायला देत गेलं तसं खात गेलो, राहत गेलो.
पण मिस फायर, मी कधी बी माझ्या आईचे संस्कार विसरलो नाही गं. माझी आई माझ्याबरोबर नव्हती, पण तिचे संस्कार मी कधीही विसरलो नाही. तिने जे जे काही सांगितलं होतं तसंच मी वागत गेलो, कारण काय चूक काय बरोबर हे समजा माझी आई मला सांगायचे आणि त्या पद्धतीनेच मी वागत गेलो. पण मी पोरका होतो गं, मला वाटायचं मी अनाथ आहे, मला कोणीच नाही आहे, मी माझ्या आईला गमावलेलं आहे. असंच दुःख सहन करत मी लहानचा मोठा झालो. अण्णा माझ्याबरोबर होता मिस फायर. अण्णाने अगदी बापासारखी माझी काळजी घेतली, अगदी बापाची जागाच घेतली होती. पण तरीही आईची जी जागा होती ना ती पोकळीच होती गं. पण मला कधीही आईचं प्रेम मिळालं नाही. आणि माझ्या विठू माऊलीने आज जेव्हा मला माझी माऊली परत दिली, आज माझी आई सापडली, ते पण तुझ्यामुळे मिस फायर, तुझ्यामुळे आज मला माझी आई पुन्हा भेटली. पण तरीही मी तिला माझ्याजवळ नाही ठेवू शकलो गं मिस फायर, मी पुन्हा गमावलं आहे. त्यामुळे हा राया आपल्या आईचं प्रेम कधी नाही घेऊ शकत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे तू रडू नको, अरे तुझ्या विठुरायाने तुला एवढ्या वर्षांनी तुझी माऊली परत दिली आणि तू विसरलास का? अरे आईने तुझ्या हातचे घास खाल्लेत, कारण तू आईचे संस्कार प्रेम हे विसरला नाही आहे, एवढं तुझ्या लक्षात आहे ना? अरे त्या कसलाच रिस्पॉन्स न देता तुझ्या बाजूने बोलत, म्हणजे तुझ्या बाजूनेच रिस्पॉन्स देतात, तुझ्या बाजूनेच खातात. मग तुला तुझ्या आईचं प्रेम कळालं ना? त्यामुळे राया प्लीज दोन घास खाऊन घे. हे बघ आपला विठुराया कसा आहे तुला माहिती आहे ना? तुझा विठुरायावरती विश्वास आहे ना राया? तेव्हा राया लागतो हो मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते मग विठुरायावरती विश्वास ठेव. हे बघ जर तुझ्या आईला परत तुझ्याकडे यायचं असते तर विठुराया लवकरच पाठवतील तिला, हो की नाही? तेव्हा लगेच राया लागतो खरंच मिस फायर पुन्हा आई माझ्याकडे येईल? तेव्हा लगेच आता मंजिरी लागते हो राया बघ मी सांगते विठुराया नक्की तुझ्या आईला तुझ्याकडे पाठवणार. त्याच वेळेस आता रायाला समोर आपली आई दिसू लागते. अरे बापरे, रायाला धक्काच बसतो. आई एवढ्या रात्री एकटी इकडे काय करते? आता राया पटकन उठतो आणि आईजवळ जातो आणि मला लागतो आई अगं एवढ्या रात्री अशी तू वनवन कुठे भटकते? अगं आई, अगं आई तुला काही झालं नाही ना? असे म्हणून राया पटकन आपल्या आईला मिठी मारतो. तेव्हा मंजिरी लागते राया अरे एवढ्या रात्री आई इकडे काय करतायत? तेव्हा राया लागतो बघितलं मिस फायर, तो घोरपडे आईला सांभाळू शकत नाही आणि तिकडे किती आरडाओरडा कालवा कालव करत होता, आईला माझ्याकडे घेऊन जाणार, मी सांभाळणार. मग एवढ्या रात्री आईला एकटं सोडलं, याला लाज नाही वाटली? नाही आता बास, आता नाही आहे, आता या घोरपडेला ना मी सोडणार नाही, भेटू दे त्याला. असे म्हणून राया पुन्हा आपल्या आईला घट्ट मिठी मारतो आणि मी लागतो आई तू ठीक तर आहे ना, तुला कुठे लागलं वगैरे तर नाही ना, तू बरी आहेस ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते राया अरे खूप रात्र झाली, त्यांनी काही खाल्लं नसेल कदाचित, आपण ना त्यांना घरी घेऊन जाऊया, चल पटकन. तेव्हा राया म्हणू लागतो नाही मिस पायरा नाही, आता त्या घोरपडेकडे मी आईला सोपवणार नाही. बघितली त्याची सुरक्षित जागा आणि त्याचं सांभाळणं, आता बास, एवढ्या रात्री आईला एकटीला सोडायला त्याला लाज नाही वाटली, आता मी आईला माझ्याकडेच ठेवणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते राया अरे मी काय जईकडे सोडू असं नाही म्हणते, आपल्या घरी घेऊन जाऊ.
असं म्हणते रे. तेव्हा राया लागतो, हो मिस फायर, आपण आईला आपल्या घरी घेऊन जाऊच शकतो. असे म्हणून आता लगेच राया आणि मंजिरी दोघेही आईला घेऊन निघालेले असतात. त्याच वेळेस तिकडे आलेली असते निक्की. आता मात्र रायाबरोबर आईला बघताच निक्कीला धक्काच बसतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, रायाबरोबर आई आणि जयने असं कसं आईला रायाकडे येऊ दिलं? नाही नाही नाही, मला हे जयच्या कानावरती घालावंच लागेल. असे म्हणून आता निक्की लगेच इकडे जयच्या घरी येते. जयच्या घरी येताच बघते तर दरवाजाला कुलूप असतं, कारण जय आईला सापडण्यासाठी निघालेला असतो ना. तेव्हा लगेच आता निक्की येऊ लागते, हा घोरपडे पण ना ध्यानावरच नाही आहे, आईला असं कसं सोडू शकतो? असे म्हणून आता लगेच निक्की आपला मोबाईल हातात घेते आणि जयला फोन लावू लागते. पण जय काही फोन उचलतच नसतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, या जयचं ना काही खरं नाही, काही करून याला सांगावं लागेल की आई रायाकडे येते. असे म्हणून आता निक्की जयच्या घरून निघालेली असते. तर इकडे आता राया आणि मंजिरी दोघेही आता जीजी आणि नानाकडे आईला घेऊन आलेले असतात. आता मात्र रुजिदा, नाना, जीजी सगळेजण खूपच खुश झालेले असतात, कारण राया आपल्या आईजवळ असा एकदम आनंदात प्रेमाने बघत असतो, आईजवळ बसलेला असतो. तेव्हा राया लागतो, आई बरं झालं तू माझ्याकडे आली आहे. मला वाटलं होतं आता मला माझी आई कधीच भेटणार नाही, पण विठुरायाने लवकरात लवकर तुला माझ्याकडे पाठवलं. आता काय मी त्या घोरपडेकडे तुला जाऊ देणार नाही हा. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया अरे हे बघ खूप उशीर झालाय, तुझ्या आईलाही भूक लागली असेल, चला बरं पटकन आपण जेवण करून घेऊया. तेव्हा लगेच राया लागतो, हो जीजी आता तर जेवणाला काहीतरी वेगळीच चव लागेल ना, कारण माझी माऊली माझ्याजवळ आहे ना. तेव्हा जीजी लागते, हो राया चल पटकन, रुजिदा जा पटकन ताट घेऊन ये बरं, आईला भरवावं लागेल. तेव्हा लगेच आता रुजिदा पटकन दोन ताटं घेऊन येते. त्यावर मंजिरी लागते, राया अरे तू पण खा ना, तू सकाळपासून काहीच खाल्लं नाही रे, भूक लागली असेल ना. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, आधी मी आईला भरवणार आणि मगच हा राया खाणार. असे म्हणून राया लगेच ताट हातात घेतो आणि आईला घास भरवायला लागतो. पण आई काही खायला तयारच नसते. आई एकटक रायाकडे बघत असते. तेव्हा लगेच आता राया लागतो, अगं आई काय झालं, अगं खा की आई, तुला भूक लागली असेल की नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया मला असं वाटतंय की आईचं असं म्हणणं आहे की तू सकाळपासून काही खाल्लं नाही आहे, तू उपाशी आहे, तू दोन घास खाऊन घेतले तरच आई खातील. तेव्हा लगेच राया लागतो, नाही नाही मिस फायर, अगं लहानपणापासनं माझ्या आईने मला खूप जीव लावलं आहे. अगं आई आधी आम्हाला भरवायची आणि नंतर स्वतः जेवायची, त्यामुळे आता आम्ही मोठं झालोत की नाही, मग आधी आम्ही आईची काळजी घेणार, मी आधी आईला भरवणार आणि मगच माझं पोट भरणार हा. त्यामुळे मिस फायर आधी आईनेच खाल्लं पाहिजे, मी तिला भरवतो. असे म्हणून राया पुन्हा आता ताटातनं एक घास घेतो आणि आईला भरवू लागतो. पण आई तरीही खायला तयार नसते. तेव्हा जीजी नाना सगळेजण आता लगेच रायाकडे बघत असतात. त्याच वेळेस मंजिरी लागते, राया मी सांगितलं ना तुला आधी खावं लागेल. असे म्हणून मंजिरी पटकन रोजिदाच्या हातनं दुसरं ताट घेते आणि त्यातनं एक घास घेऊन रायाला भरवू लागते. आता मात्र राया तर मिस फायरकडेच बघू लागतो. तेव्हा मंजिरी लागते, राया माझ्याकडे बघू नको, चल पटकन घास खाऊन घे, तू खाल्लं तरच तुझी आई खाणार आहे बरं का. तेव्हा लगेच आता नाना जीजी सगळेजण आता राया आणि मंजिरीकडे बघू लागतात. रुजिदा मात्र हसू लागते. तेव्हा लगेच मंजिरी लागते, खा बरं पटकन, चल राया. आता राया पटकन मिस फायरने भरवलेला घास खातो. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं कधी कळणार आहे तुला रायाचं प्रेम? अगं रायाचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि त्याला तुझ्या प्रेमाची गरज आहे मंजिरी. अगं तुझ्या मनाला एकदा नीट विचार, तुझं मनही सांगेल की तुझंही रायावरती तेवढंच प्रेम आहे मंजिरी. तुम्हाला दोघांना मला असंच बघायचं आहे गं, असे आता जीजी मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस आता रायाने घास खाताच लगेच आता मंजिरी लागते, राया आता तू एक घास खाल्लाय की नाही, आता बघ तुझी आई कशी खाते ते, असे म्हणून आता राया मला लागतो, आई खा की. पण तरीही रायाच्या हातचं काही आई खात नसते. मंजिरी आता पटकन भाजी पोळीचा एक घास घेते आणि मला लागते, आई हे घ्या, आता रायाने खाल्लंय की नाही, तुम्ही खाऊन घ्या, असे म्हणून मंजिरी आता लगेच आईसमोर घास धरते. त्याच वेळेस मंजिरीच्या हातातला घास आईने खाल्लेला असतो. तेव्हा लगेच आता सगळ्यांना खूप आनंद होतो. त्यावर लगेच राया लागतो, जीजी अहो बघा मिस बाहेरच्या हातचं खाल्लंय आईने, अहो बघा बघा. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो ना खरंच मंजिरी, अगं तू भरवलं आणि आईने खाल्लं. तेव्हा राया लागतो, म्हणजे पहिल्याच भेटीत मिस फायर आवडली बरं का आईला. आता मात्र लगेच मंजिरी रायाकडे बघू लागते. नाना जीजी रुजिदा सगळेजण आता हसत असतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, म्हणजे मला म्हणायचं आहे आईने मिस फायरच्या हातचं खाल्लं. तेव्हा मंजिरी लागते, राया हे बघ तू जेवण करून घे बरं, तू काही खाल्लेलं नाही, घे बरं पटकन जेवण करून. आता राया लगेच इकडे एका तारडात जेवत असतो. मंजिरी आपल्या हाताने आईला भरवत असते. तेव्हा मिस फायरकडे एकटक बघत राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर अगं अशीच आमच्याबरोबर कायम राहा, मला आणि माझ्या आईला तुझी खूप गरज आहे गं, खरंच तुझी अशीच साथ आमच्याबरोबर नेहमी राहू दे, असे आता मिस फायरकडे बघत प्रेमानेच राया म्हणत असतो. तर आता इकडे आता गावात घोरपडे आपल्या आईला सगळीकडे शोधत असतो, पण आई कुठे सापडायला तपासच नसतो. तेव्हा लगेच घोरपडे आपल्या फोर्सला फोन करतो आणि मला लागतो, काहीही करा पण लवकरात लवकर मला माझी आई माझ्याकडे हवी, तिला कुठेही शोधा, काही करा पण आईला सापडवा. आता मात्र फोन बंद होताच लगेच जयच्या फोनवरती निक्कीचा फोन येऊ लागतो. तेव्हा जय मात्र खूप भडकलेला असतो आणि म्हणू लागतो, ही निक्की पण ना पहाटेचे 4 वाजले आईला शोधून शोधून, हिचा एवढा रात्री कशाला फोन आलाय ना तेच कळत नाही, हीही झोपत नाही आणि दुसऱ्यांनाही सुखाने जगू देत नाही, असे म्हणून रागाच्या भरातच आता जय निक्कीचा फोन उचलतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए कशाला एवढ्या रात्री फोन केलायस तू, हे बघ मला ना बोलायला वेळच नाही आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय मला काहीतरी न्यूज द्यायची तुला. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तुझी न्यूज तुझ्याकडेच ठेव, मला ऐकायचीच नाही आहे, माझ्याकडे वेळच नाही आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, तुझी आई कुठे हे मला माहिती आहे जय. त्याच वेळी जयला धक्का बसतो. तेव्हा जय म्हणू लागतो, काय कुठे माझी आई, लवकरात लवकर सांगा. त्यावर निक्की म्हणू लागते, तुझ्या आईला राया घेऊन गेलाय. त्याच वेळेस निक्की फोन बंद करते. तेव्हा जयला मात्र खूप राग येतो, काय आईला घेऊन राया गेलाय? नाही नाही नाही, या रायाला मी सोडणार नाही. असा कसा तो आईला घेऊन गेलाय? सोडणार नाही मी त्याला. असे म्हणून रागाच्या भरातच जय इकडे आता रायाच्या घरी येतो. डिफिकल्ट डंकी झोपलेले असतात. आता जोरजोरात दरवाजा ठोठावताच डिफिकल्ट दरवाजा उघडतो. तेव्हा जय आतमध्ये येतोय आणि म्हणू लागतो, ए कुठे आई आणि तो राया कुठे कुठे लवकर सांगा. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, ए घोरपड्या, अरे रायाभाऊ काल रात्रीपासून जी गेलाय ना तर घरी आलाच नाही आहे, तो इकडे नाही आहे. तेव्हा जय म्हणू लागते, ए खोटं बोलायचं नाही आहे, कुठे गेलाय तुमचा राया आईला घेऊन, लवकरात लवकर सांगा नाहीतर तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा डंकी म्हणू लागतो, खरंच आम्हाला माहिती नाही आहे. आता रागाच्या भरातच जय त्या दोघांना जोरजोरात मारू लागतो. आता त्या दोघांना आता घोरपडेने खाली पाडलेलं असतं आणि जोरजोरात लातांनी मारत असतो. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट लागतो, ए घोरपड्या, रायाभाऊची शपथ घेऊन सांगतो, रायाभाऊ घरी आलाच नाही, कुठे आम्हाला माहिती नाही आहे. तेव्हा जय लगेच आता डिफिकल्टची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, ए शेवटचं सांगतो या, जर तुमच्या त्या रायाने माझ्या आईला परत दिलं नाही ना, सोडणार नाही तुम्हा तिघांना. सगळ्या गावासमोर अख्ख्या पंढरपुरासमोर तिघांना गोळ्या घाले ना, नीट लक्षात ठेवा. असे म्हणून घोरपडे रागाच्या भरातच तिकडनं निघालेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता घोरपडेला अवॉर्ड भेटणार असतो. आता घोरपडे आपल्या आईला घेऊन इकडे अवॉर्ड मिळण्यासाठी आता आलेला असतो. अंकुश शिंदे सर, अबोली मॅडम सगळेजण आता घोरपडेला अवॉर्ड देण्यासाठी तयार असतात. जय मात्र खूपच आनंदून एकदम टाईट फिट वर्दी घालून आलेला असतो. त्याच वेळेस आता अंकुश शिंदे सर लगेच घोरपडेच्या हातात लेटर देतात आणि सगळ्यांसमोर घोरपडेला म्हणू लागतात, घोरपडे हे घे, हे तुझं सस्पेन्शन लेटर, तुला कसलाही अवॉर्ड भेटणार नाही आहे, कारण तुझं काम बघून तुला सस्पेंड केलं जातंय, कामावरनं काढून टाकलं जातंय. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, ओ सर, तुम्ही मला कामावरनं काढू शकत नाही, कारण तुमच्याकडे असा काय पुरावा आहे, तुम्ही मला कशावरनं सस्पेंड करताय? तेव्हा लगेच आता मंजिरी येते आणि जोरदार दिशी स्टेजवरती येऊन आता घोरपडेच्या सनकन कानाखाली ओढते. आता मात्र जयला राग येतो. तेव्हा मंजिरी लागते, घोरपडे तुम्हाला कशी धमकी दिली, माझ्याशी कसं वागला ना, हे सगळं मी इथे सांगू शकते, माझ्याकडे पुरावा पण या. तेव्हा लगेच आता जय सगळ्यांसमोर मंजिरीचा गळा आवळतो आणि मला लागते, मंजिरी तुझ्यासारखी पोरगी माझं वाटोळं करू शकत नाही आहे, कारण तुझ्यासारख्या कित्येक पोरी मी माझ्या आयुष्यातनं अशा अशा बाहेर काढून फेकल्यात, अशा मारल्यात, त्यामुळे निघायचं इकडनं, नाहीतर तुझी वाट लावेन. आता मात्र हे सगळं रायाने आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेलं असतं. तेव्हा राया लागतो, घोरपड्या एवढा पुरावा भरपूर आहे का अजून काही पुरावे आणायचेत? आता मात्र जयला धक्काच बसतो. आता राया आणि मंजिरी मिळून घोरपडेला कसं सस्पेंड करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.